नमस्कार मंडळी, आज आपण पचनसंस्था सुधारणा याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. पचनसंस्था सुधारणा म्हणजे आपल्या शरीराला खाल्लेल्या अन्नाचे विघटन आणि त्यातील पोषक घटकांचे योग्य प्रकारे शोषण करण्याची क्षमता वाढवणे. यामध्ये पचनसंस्थेतील अवयव जसे की पोट, आतडी, यकृत आणि स्वादुपिंड यांची कार्यक्षमता सुधारणे तसेच आतड्यामधील चांगल्या जीवाणूंचे समर्थन करणे महत्त्वाचे आहे. पचनसंस्था सुधारल्यास पोषक तत्वांचे चांगले शोषण, गॅस, पोटफुगी आणि अस्वस्थता कमी होते आणि एकूणच आतड्याचे आरोग्य सुधारते. तर पचनसंस्था बिघडण्याची काही लक्षणे आहेत, ती आपण पाहू. खाल्ल्यानंतर पोटात जळजळ किंवा जडपणा वाटतो. पोटात अतिरिक्त वायू होतो, ज्यामुळे पोट फुगलेले वाटते. छातीत जळजळ होणे आणि आंबट ढेकर येणे, तसेच मल नियमितपणे साफ न होणे किंवा मलाचा कडकपणा जाणवणे, वारंवार पातळ मळ येणे, पोटात वारंवार दुखणे किंवा अस्वस्थता वाटणे, खाल्ल्यानंतर मळमळणे किंवा उलट्या होणे, तसेच भूक कमी होणे किंवा अन्न खाण्याची इच्छा नसणे. तर ही पचनसंस्था सुधारण्यासाठी आपण काही आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय जे शरीराला नैसर्गिक पद्धतीने मदत करतील ते पाहूया. त्रिफळा हा पाचक तंत्रावर चांगला प्रभाव पडतो. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण गरम पाण्यासोबत घेतल्यास पचन सुधारते. पोटदुखी आणि गॅससाठी उपयुक्त असे एक चमचा अजवाइन म्हणजेच ओवा मिठासह घेतल्यास गॅस आणि पोटदुखी कमी होते. आलं शरीरातील अग्नी म्हणजेच पचनशक्ती सुधारण्यासाठी उत्कृष्ट आहे. जेवणानंतर आल्याचा चहा किंवा पूड घ्यावी. जिरं पचन सुधारते. रोजच्या आहारात जिरं वापरल्यास अपचन कमी होते. गरम पाण्यात एक चमचा जिरं उकळून प्यायल्यास त्याचा फायदा होतो. पुदिना रस घेतल्याने पचनसंस्था सुधारते. पुदिन्याचा चहा घेतल्यास मळमळ आणि गॅस कमी होतो. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्यावे. हे पचन सुधारते. हळदीमध्ये असलेल्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे पचनसंस्था सुधारते. रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यावे. सकाळी कोमट पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्यायल्यास पचन सुधारते आणि शरीराची शुद्धी होते. दह्यातील प्रोबायोटिक्स पचन सुधारण्यास मदत करतात. दही नियमित आहारात घेतल्याने आतड्यातील चांगले जीवाणू वाढतात. हिंग पोटदुखी आणि गॅससाठी उपयुक्त आहे. हिंग पाण्यात मिसळून त्याचा लेप पोटावर दिल्यास किंवा पाण्यासोबत थोडेसे हिंग घेतल्यास गॅस कमी होतो.
पाणी पिण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवसभर पुरेसे पाणी पिणे आवश्यक आहे. एकाच वेळी जास्त खाण्याऐवजी थोडे थोडे वारंवार खावे. नियमित व्यायाम किंवा योगासने पचन सुधारण्यास मदत करतात. तणाव कमी करणे देखील पचन सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. ध्यान किंवा श्वासोच्छवासाच्या तंत्राचा वापर करावा.